बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 26वा वर्धापन दिन कार्यक्रम पार पडला. यावेळी अनेक प्रमुख नेत्यांनी भाषण करत शरद पवार यांच्याविषयी तसंच पक्षाच्या संघर्षाविषयी भाष्य केलं. त्यानंतर शरद पवारांनी पक्षातील नेतृत्व बदलावर देखील मोठं विधान केलंय. निवडणुकीनंतर नव्या नेतृत्वाला संधी देणार असल्याचं शरद पवारांनी म्हटलंय. शरद पवार म्हणाले, 26 वर्षापूर्वी आपण एकत्र आलो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला. जनतेचा प्रचंड मेळावा आणि पक्षाला उभारी आली. थोड्या दिवसातच महाराष्ट्राचा कारभार करण्यासाठी राष्ट्रवादीच्या सहकाऱ्यांना सामान्य जनतेनं संधी दिली आहे. लोकांची सेवा करायची संधी दिली. सामान्य माणसाला संधी दिली तर तोही कर्तृत्व दाखवू शकतो आणि राज्य चालवू शकतो. नाव घ्यायला अनेकांची नावं आहेत. जयंत पाटलांनी अर्थमंत्री म्हणून 10 वर्ष काम केलंय. पुढं पक्ष नेतृत्वावर देखील शरद पवारांनी भाष्य केलंय. ते म्हणाले, प्रमुख सहकाऱ्यांना सोबत घेऊन चर्चा करणार. राष्ट्रवादी पक्षाने सामान्य माणसाला संधी दिली आहे. निवडणुकीनंतर नव्या नेतृत्वाला संधी देणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. तसंच 50% महिलांना निवडून द्या असं आवाहन देखील शरद पवारांनी केलंय. विश्वास निर्माण करण्याचं काम भगिनी सुद्धा करतात. जिल्हा परिषद, महापालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुका 2-3 महिन्यांवर आल्या आहेत. आपल्याला 50% भगिनींना निवडून द्यायचं आहे. कर्तृत्वाचा वाटा पुरुषांचाच असतो यावर माझा विश्वास नाही. भगिनींना संधी मिळाली तर त्या सुद्धा कर्तृत्व दाखवू शकतात. उद्याच्या निवडणुकीत 50% जागा भगिनींना द्यायच्या आहेत. हा धोरणात्मक निर्णय आपण घेतला आहे, तो यशस्वी करण्याचं काम 2-3 महिन्यात करायचं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 26वा वर्धापन दिन पुण्यात साजरा करण्यात आला. तिकडे वर्धापन दिन साजरा होत असतानाच शरद पवारांना मोठा धक्का बसलाय. सातारा येथील पाटण तालुक्यातील शरद पवार गटाचे सत्यजित सिंह पाटणकर आणि काँग्रेसचे प्रांतिक अध्यक्ष हिंदूराव पाटील यांचा हजारो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश झालाय. शरद पवार गटाचा नेता भाजपमध्ये गेला असला तरी शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई यांच्यासाठी ही अडचण असल्याचं बोललं जात आहे. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका आता लवकरच पार पडतील, त्यासाठी सर्वच पक्षांची तयारी सुरू झाली आहे. साताऱ्यामध्ये शरद पवार गटाला मोठा धक्का बसला असला तरी आता शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पाटणकरांनी भाजपमध्ये केलेला पक्षप्रवेश शंभूराज देसाई यांना एक मोठं आव्हान असणार आहे. महायुतीत भाजप आणि शिवसेनेत पाटण विधानसभा मतदारसंघात रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे आता आगामी स्थानिक निवडणुकीत याचा फटका शिवसेनेला बसू शकतो असं बोललं जात आहे. दरम्यान सत्यजित पाटणकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यावर भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी भाषण केलं. ते म्हणाले, साताऱ्यातून भाजपमध्ये हाडामासाचा पदाधिकारी सहभागी होतोय याचा आनंद आहे. सरकारच्या योजनेत प्रामाणिकपणे राबवणारा हा पक्ष आहे. आपण ज्या विश्वासानं पक्षात प्रवेश केला त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. तसंच आपलं भवितव्य ठरवण्यासाठी भाजपमध्ये प्रवेश केल्याचं सत्यजित पाटणकर यांनी म्हटलंय. निवडणुका तोंडावर आहेत, वेळ कमी आहे, शेतकरी कामात व्यस्त असतात, गावागावात जाऊन पक्षाचं काम करायचंय असंही पाटणकर म्हणाले.
यशवंतराव चव्हाण यांचे विचार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा भरारी घेईल, लढेंगे और जीतेंगे असा विश्वास व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे अजित पवार यांच्यासोबत जाणार नसल्याचं स्पष्ट संकेत दिले आहेत. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण राज्याचा दौरा करणार असल्याची घोषणा देखील त्यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 26व्या वर्धापन दिनाच्या निमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. शरद पवार आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र होणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. याचा निर्णय सुप्रिया सुळे घेणार असल्याचं शरद पवार यांनी म्हटलं होतं. या पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात काही घोषणा किंवा संकेत देतात का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र सुळे यांनी आपण महात्मा गांधी, पंडित नेहरू, इंदिरा गांधी तसंच यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांवरच पुढे जाणार असल्याचं सांगितलं. तसंच स्वतःवर विश्वास ठेवला तर एक दिवस आपण नक्कीच जिंकणार असल्याचा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आणि गेल्या 26 वर्षाची वाटचाल ही सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या कष्टाने झालेली आहे. यासोबत संघर्ष हा येतच असतो, मात्र त्यामुळे निराश होण्याची आवश्यकता नसल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व 8 खासदारांची संसदेत दखल घेतली जाते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दखल घेतल्याशिवाय देशातील एकही महत्त्वाचा निर्णय पूर्ण होत नसल्याचा दावा सुप्रिया सुळे यांनी केलाय. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी ही मागणी आम्ही राजकारणासाठी करत नाही, तर राज्यातील परिस्थिती तशी असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. गरिबांचे आणि अनाथ मुलांचे पैसे देखील आज त्यांना मिळत नाहीत. अनेक योजना बंद होण्याची वेळ आली आहे. लाडक्या बहिणींची नावं यादीतून काढली जात असल्याचा आरोप देखील सुळे यांनी केलाय.
राहुल गांधी यांच्या प्रत्येक प्रश्नाचं पुराव्यासहित उत्तर दिलंय. राहुल गांधी यांच्यासोबत डिबेट करण्याकरता माझी गरज नाही, तर त्यासाठी आमचा कार्यकर्ता देखील पुरेसा असल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. राहुल गांधी यांच्या आरोपांवर अनेक प्रश्न उपस्थित करत फडणवीसांनी राहुल गांधींवर गंभीर आरोप केले आहेत. रोज खोटे बोला हीच राहुल गांधी यांची नीती आहे, यामुळे लोकांच्या मनात काही कन्फ्युजन निर्माण होण्याची शक्यता त्यांना वाटतीये. राहुल गांधी यांना त्यांच्या प्रत्येक मुद्द्याचं उत्तर दिलंय, त्यावर ते एकही उत्तर देऊ शकले नाहीत. निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक पक्षाचा प्रतिनिधी उपस्थित असतो, त्या ठिकाणी काँग्रेसच्या वतीनं एकही आक्षेप नोंदवण्यात आलेला नसल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. काँग्रेस पक्षाच्या सेलनं याआधी देखील माहितीच्या अधिकारात त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तर मागितली आहेत. या माध्यमातून निवडणूक आयोगानं देखील काँग्रेस पक्षाचं तोंड बंद केलं असल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. मुंब्रा इथं घडलेली कालची घटना अतिशय गंभीर आहे. काही माध्यमांनी यासंदर्भात रेल्वे मंत्री संवेदनशील नसल्याचं म्हटलंय, मात्र त्यांनी कालच माझ्याशी पाऊण तास चर्चा केली आहे. यातल्या अडचणी आणि उपाययोजना त्यांनी मला सांगितल्या आहेत. यावर उपाय करण्यासाठी सर्व लोकल या भाडेवाढ न करता एसी करण्याचा विचार केंद्र सरकार करत असल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. सेवा आणि सुशासनाची 11 वर्ष या पुस्तकाचं देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रकाशन झालं. यावेळी ते बोलत होते. आत्मनिर्भर भारत, विकसित भारत ही 11 वर्षातील मोदी सरकारची कामगिरी असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
राष्ट्रप्रथम अशा प्रकारच्या भूमिकेतून नरेंद्र मोदी सरकारनं काम केलंय, म्हणूनच ऑपरेशन सिंदूर आत्मनिर्भर आणि स्वाभिमानी भारताचं ऑपरेशन म्हणून भारताच्या इतिहासात लिहिलं जाईल असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केलाय.
रोहित पवार म्हणाले, संस्थापक तेच, उलट नावाचा झाला विस्तार, चिन्ह बदललं पण हाती आली निष्ठेची तुतारी आणि सोबतीला साहेब या नावावर प्रेम करणारे निस्वार्थी कार्यकर्ते. अशा काळात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा आज 26वा वर्धापन दिन साजरा होतोय. गेल्या 26 वर्षात पक्षाच्या या रोपट्याचा आज वटवृक्ष झाला. काही पारंब्यांनी स्वतंत्र मूळ धरलं. फांद्यांवर बसलेले काही पक्षी उडून दुसऱ्या झाडावर गेली. वादळ आलं, दुष्काळही पाहिला, पण वटवृक्षाचं खोड आजही अविचलितपणे घट्ट उभा आहे, म्हणजेच शरद पवार साहेब. पुढं बोलताना रोहित पवार म्हणाले, सत्तेची छाया आणि विरोधातले चटके दोन्ही आपण सर्वांनी पाहिलंय, पण सामान्यांची सेवा हा पक्षाचा मूळ स्वभाव हा कधी बदललेला नाही. सामान्य माणसाशी जोडलेली भावनिक नाळ कधीही आपली तुटलेली नाही. संकटात धावून जाण्याचा धर्म कधीही सोडलेला नाही, कारण तो आदरणीय पवार साहेबांनी आपल्याला शिकवलेला आहे. सत्ता आली काय आणि सत्ता गेली काय, सत्तेच्या गुळाभोवती जमा झालेली मुंगळे सत्ता जाताच गायब झाले, पण आपलं घर बांधण्यासाठी कणकण माती बाहेर काढणाऱ्या मुंगीप्रमाणे अविरत कष्ट करणारे कार्यकर्ते हा मात्र पवार साहेबांसोबत आणि पक्षासोबत आजही आपल्या बरोबर आहे. हा पक्ष कोणामुळे आहे? तर हा पक्ष आदरणीय पवार साहेबांमुळे आहे. हा पक्ष कोणामुळे आहे? तर हे सर्व नेते किती काहीही झालं तरी पवार साहेबांच्या सोबत राहिले म्हणून हा पक्ष आहे. हा पक्ष कोणामुळे आहे? तर राज्यातल्या सामान्य कुटुंबातले जे पदाधिकारी आहेत ते आजही कष्ट करतात त्यांच्यामुळे आहे. हा पक्ष कोणामुळे आहे? तर सामान्य कार्यकर्त्यांमुळे आहे. हा पक्ष कोणामुळे आहे? तर या पक्षावर, पवार साहेबांवर विश्वास ठेवणारे राज्यातील सामान्य नागरिकांमुळे आहे, असं रोहित पवार यांनी आपल्या भाषणात म्हटलंय.
काँग्रेसमधून भाजपमध्ये सुरू असलेल्या नेत्यांच्या प्रवेशावरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवलाय. भाजप ही नेता खाणारी चेटकीण झाली असून काहींना लालूच दाखवून तर काहींना भीती दाखवून प्रवेश घडवले जात आहेत असा घणाघात सपकाळ यांनी केला. काँग्रेसमुक्त भारत म्हणणारे आता काँग्रेसयुक्त भाजप झालं असल्याचा टोलाही त्यांनी लगावला. सर्वोदयी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना सपकाळ यांनी भाजपच्या जाती धर्माच्या राजकारणावरही कडाडून टीका केली. समाज समाजात तेढ निर्माण करून मिळणारी सत्ता समाजासाठी कशी घातक आहे यावर त्यांनी बोट ठेवलं. तसंच काँग्रेसनं देशासाठी दिलेल्या बलिदानाचाही त्यांनी पुनरुच्चार केला. काँग्रेस सोडून भाजपमध्ये जाणाऱ्यांवर निशाणा साधत सपकाळ म्हणाले की केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता असल्यानं काही स्वार्थी लोक सत्तेसाठी त्यांच्याकडे जात आहेत. त्याहीपेक्षा सत्ताधारी तपास यंत्रणांची भीती दाखवून त्यांना आपल्याकडे खेचून घेत आहेत. मोदी सरकारला 11 वर्ष पूर्ण झाली असून त्यांनी केवळ बोलाचा भात बोलाचीच कळी असं धोरण ठेवलं असल्याचा आरोपही सपकाळ यांनी केला. कोणत्याही गोष्टीचा उत्सव करणं म्हणजे सत्ता नव्हे असा टोमणा मारताना सपकाळ यांनी अण्णा हजारे आणि रामदेव बाबा यांच्यावरही कोपरखळी मारली.
भाजपसाठी काँग्रेसच्या विरोधात आंदोलन करणारे अण्णा हजारे आणि रामदेव बाबा आता कुठे आहेत? त्यांनी आता पेट्रोलचे दर किती कमी झाले, लोकपालांच्या नियुक्तीचं काय झालं याचा जाब सरकारला विचारून जनतेला उत्तरं द्यावीत अशी मागणी सपकाळ यांनी केली. मुंबईतील रेल्वे लोकल अपघातावर दुःख व्यक्त करत सपकाळ यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या राजीनाम्याची मागणी केली. जाहिरातबाजीमध्ये मशगूल असलेल्या सरकारला या घटनेची जबाबदारी स्वीकारायला हवी असं ते म्हणाले.
नारायण राणे, तुम्ही चुकीच्या बिळात हात घातलाय. मी राज ठाकरे यांचा खरा कार्यकर्ता आहे असं म्हणत प्रकाश महाजन यांनी नारायण राणे यांच्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये दंड थोपटले आहेत. नारायण राणे प्रकाश महाजन यांच्या वादानंतर प्रकाश महाजन यांना धमकीचे फोन येत आहेत. त्यामुळे प्रकाश महाजन यांनी छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली अर्धा तास आंदोलन केलं. मी इथे उभा आहे किंवा कुठं यायचं मला सांगा, मी यायला तयार असल्याचं प्रकाश महाजन यांनी म्हटलंय. मी माझ्या घराचा पत्ता देखील सांगायला तयार आहे. मला मारहाण करून तुमच्या मनाचं समाधान होत असेल तर मारहाण करा, अशा शब्दात त्यांनी राणे यांना इशारा दिलाय. नारायण राणे यांना मी मायबोली मराठी भाषेत टीका केली आहे. राज ठाकरेवरील टीकेला त्याच शब्दात उत्तर दिलं जाईल असं देखील प्रकाश महाजन यांनी म्हटलंय. नारायण राणे यांच्या विरोधात दंड थोपटत त्यांनी थेट इशाराच दिलाय. नारायण राणे यांचे पुत्र उद्धव ठाकरे यांना एकेरी भाषेत बोलत आहेत. उद्धव ठाकरे त्यांच्या वडिलांच्या वयाचे आहेत. अशावेळी नारायण राणे यांनीच मुलाचे कान धरून मोठ्या व्यक्तीला कसं बोलायला हवं हे शिकवायला हवं, मात्र त्यांनी तसं केलं नाही. नारायण राणे यांनीच मुलाचे कान टोचायला हवे होते, अशा शब्दात महाजन यांनी नारायण राणे यांना सल्ला दिलाय. नेमके काय म्हणाले नारायण राणे? प्रकाश महाजन यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत जे अकलेचे तारे तोडले त्याला माझे हे उत्तर आहे. श्रीयुत राज आणि माझ्याबद्दल आपण जे बोललात त्याबद्दल मला काही बोलायचं आहे. श्रीयुत राज ठाकरे आणि माझे संबंध हे बोलण्याच्या पलीकडील आहेत. प्रकाश महाजन कोण? राजकारणात, समाजकारणात, विधायक क्षेत्रात आपलं योगदान काय? कुठल्या एखाद्या पक्षात एक पद मिळालं म्हणून तोंडाचा, जिभेचा उपयोग करू नये, एवढी तुमची कुवत नाही. श्रीयुत नितेश राणे, कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी आपली वैचारिकता, बुद्धिमत्ता, जनमानसातील प्रतिमा या वयात सिद्ध केली आहे. श्रीयुत निलेश, नितेश आणि नारायण राणे हे दूरच वैचारिक उंची तुम्ही ठरवणारे कोण? आमची वैचारिक उंची जनतेने ठरवली आहे. नितेश जनतेतून 3 वेळा निवडून आलाय. आपण किती वेळा निवडून आलात? आपण राणेंच्या रस्त्यात आलाच तर आहात. आपणास योग्य रस्ता दाखवण्याचं काम मी जरूर करेन. आपण निलेश, नितेशना निष्ठा शिकवण्याची गरज नाही. तुमच्यासारख्या दीड दमडीच्या लोकांकडून अभिप्रेत नाही. प्रकाश महाजन, तुम्ही लायकीपेक्षा जास्त बोलत आहात. परत बोललात तर उलट्या करायला लावेन असा दम देखील नारायण राणेंनी प्रकाश महाजन यांना भरलाय.
विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र यांच्या वतीनं 15वं विद्रोही साहित्य संस्कृती संमेलन सातारा इथं आयोजित करण्यात येणार आहे. विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे अध्यक्ष कॉम्रेड धनाजी गुरव आणि सेक्रेटरी डॉक्टर जालिंदर घिगे यांनी ही माहिती दिली. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त साताऱ्यात संमेलन घेण्याचं ठरलं. सातारा इथं यापूर्वी चौथं विद्रोही साहित्य संस्कृती संमेलन 2002 मध्ये झालं होतं. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर बाबा आढाव त्या साहित्य संस्कृती संमेलनाचे अध्यक्ष होते. आता 22 वर्षानंतर पुन्हा एकदा साताऱ्यात विद्रोही साहित्य संस्कृती संमेलन आयोजित करण्यात येणार आहे. साताऱ्याच्या प्रतिसरकारचे संस्थापक क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त संमेलनाच्या माध्यमातून अभिवादन करण्यात येणार आहे. साताऱ्याचे प्रतिसरकार हे क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर, महिला यांना सोबत घेऊन जाणारं होतं, त्यांच्या उत्कर्षाचं काम करणारं होतं. त्यांनी केवळ घोषणा केल्या नाहीत तर गरिबातील गरिबांना न्याय देण्याच्या दृष्टीनं भूमिका घेऊन सातत्यानं कार्य केलं. म्हणून आम्ही विद्रोही सांस्कृतिक चळवळ साताऱ्याच्या प्रतिसरकारला महत्त्व देतो आणि त्यासाठी सातारला होणारं नियोजित 15वं विद्रोही साहित्य संस्कृती संमेलन क्रांतिसिंह नाना पाटील आणि साताऱ्याच्या प्रतिसरकारला आम्ही समर्पित करत आहोत. या संमेलनात लोकसाहित्य आणि साताऱ्याचे प्रतिसरकार, वारकरी आणि साताऱ्याचे प्रतिसरकार, साहित्यातील महिलांच्या प्रतिमा आणि विद्रोही साहित्य, स्वातंत्र्य चळवळ आणि संयुक्त महाराष्ट्र लढ्यात साहित्यिक कलावंतांचं योगदान, आदिवासींचे सशस्त्र लढे आणि स्वातंत्र्य चळवळ, भारतीय संविधानाची 75 वर्ष या अनुषंगानं चर्चासत्र, परिसंवाद तसंच विद्रोही शाहिरी जलसा, कवी संमेलन आयोजित केलं जाणार आहे. तशी माहिती प्रवक्ते अविनाश कदम यांनी दिली.